कोणीतरी बोललं पाहिजे ना. या देशात दारूचा स्टॉक कधी संपत नाही, तंबाखू सिगारेटचा स्टॉक कधी संपत नाही, बंदी असून सुद्धा गुटख्याचा स्टॉक कधी संपत नाही. पण नेमकं पेरणीच्या दिवसांमध्ये इथं बियाणाचा स्टॉक संपून जातो. सत्ता कुणाची येऊ द्या, पण पीक उभं राहायला लागलं की खतखाद्यांचा, युरियाचा स्टॉक संपून जातो आणि पैसे वाढवून दिले का सगळं लगेच उपलब्ध होतं. प्रत्येक वर्षी किमान एकतरी कंपनी शेतकऱ्यांना बोगस बियाणं देऊन मातीत घालून जातीये आणि शेतकऱ्यांच्या नावावर राजकारण करणारे केवळ स्वतःची घरं भरतायत, पुढच्या पिढीची सोय करतायत. लक्षात ठेवा, शेतकऱ्यांना जर तुमच्यासारखी लबाडी करायला सुरुवात केली ना आणि अन्नधान्याचा स्टॉक संपवला ना, तर आई शपथ सांगतो, कुत्र्याच्या मौतीनं मराल. आणि शेतकऱ्यांच्या पोरांना सांगतो, भावांनो, आता बोलायला शिका. आपला बाप बोलला नाही तर आता काळ बदललाय, आपण बोललं पाहिजे. सूलों पे आंच आए तो टकराना जरूरी है, सूलों पे आंच आए तो टकराना जरूरी है और अगर जिंदा